मुंबईचं राजकारण सध्या खूपच रंजक बनलंय. कोण कधी काय करेल सांगता येत नाही. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाने एक मोठा निर्णय घेतलाय, तो म्हणजे मुंबईतील सुप्रसिद्ध लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मानद सचिव आणि लालबागचे लोकप्रिय नेते sudhir salvi यांना पक्षाच्या सचिवपदी नियुक्त केलंय. कारण आता दोन हजार पंचवीस ची बीएमसी निवडणूक जवळ येते आणि ही निवडणूक शिवसेना ठाकरे गटासाठी फक्त निवडणूक नाहीये, तर त्यांच्या अस्तित्वाची आणि सन्मानाची लढाई आहे. तसं बघायला गेलं तर sudhir salvi हे शिवसेनेत अनेक वर्षांपासून काम करतायत. त्यांनी लालबाग सारख्या शिवसेनेच्या गडात आपली वेगळी ओळख निर्माण केली. पण या नियुक्ती मागचं खरं कारण काय आहे आणि याचा लालबाग आणि बीएमसी निवडणुकीशी काय संबंध आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. sudhir salvi यांना सचिव पद देणं ही उद्धव ठाकरे यांची एक मास्टर स्ट्रॅटेजी आहे. या मागची काही कारणं खूपच इंटरेस्टिंग आहेत. sudhir salvi हे शिवसेना ठाकरे गटाचे निष्ठावान शिवसैनिक आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना तिकीट मिळालं नव्हतं, ज्यामुळे त्यांचे समर्थक नाराज झाले होते. पण आता उद्धव ठाकरे यांनी त्यांना सचिव पद देऊन त्यांच्या निष्ठेची आणि मेहनतीची कदर केली आहे. म्हणून साळवी यांचे जे कार्यकर्ते आहेत ते पुन्हा जोमाने कामाला लागतील असा पक्षाचा विश्वास आहे. ठाकरे गटाच्या बीएमसी निवडणुकीची रणनीती लक्षात घेता मुंबई महानगरपालिकेवर गेली अनेक वर्ष शिवसेनेने वर्चस्व राखलंय. आता दोन हजार पंचवीस मध्ये ही निवडणूक जिंकणं ठाकरे गटासाठी खूप महत्वाचं आहे. साळवी यांना सचिवपद देऊन पक्षाने त्यांच्यावर निवडणूक रणनीती, कार्यकर्त्यांचा समन्वय आणि मतदारांशी संपर्क साधण्याची मोठी जबाबदारी सोपवली. एवढंच नाही तर शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या लालबागमध्ये sudhir salvi यांची खूप मोठी फॅन फॉलोइंग आहे. ते सामान्य कार्यकर्त्यांपासून ते स्थानिक नागरिकांपर्यंत सगळ्यांशी थेट संपर्कात असतात. त्यांनी स्थानिक समस्यांसाठी नेहमीच आवाज उठवलाय, ज्यामुळे त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि या नियुक्तीमुळे पक्षाला मतदारांशी जोडणं अधिक सोपं होईल. शिवसेना ठाकरे गटाला गेल्या काही वर्षात फुटीचं आणि नेत्यांच्या पक्षांतराचं मोठं संकट सहन करावं लागलंय. उदाहरणार्थ माजी आमदार राजन साळवी यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. अशा वेळी sudhir salvi यांच्यासारख्या निष्ठावान नेत्याला मोठं पद देणं हे कार्यकर्त्यांना एकजुटीचा आणि विश्वासाचा संदेश जातो. आता मोठा प्रश्न आहे तो म्हणजे sudhir salvi यांच्या नियुक्तीमुळे बीएमसी निवडणुकीत काय फरक पडेल? तर लालबाग हा शिवसेना ठाकरे गटाचा पारंपरिक मतदारसंघ आहे. साळवी यांच्या सचिवापदामुळे या परिसरात पक्षाची पकड आणखीन घट्ट होईल. त्यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्ते जोमाने काम करतील अशी अपेक्षा ठाकरे गटाला आहे. सचिव म्हणून साळवी यांच्याकडे पक्षाची निवडणूक रणनीती आखण्याची आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्याची जबाबदारी आहे. त्यांचा स्थानिक अनुभव आणि जनतेशी असलेला थेट संपर्क यामुळे पक्षाला प्रचारात आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यात फायदा होणार आहे.
त्याचबरोबर बीएमसी निवडणुकीत ठाकरे गटचा सामना भाजप, शिंदे गट आणि इतर पक्षांशी असेल आणि साळवी यांच्या नियुक्तीमुळे लालबाग सारख्या महत्वाच्या भागात पक्षाला आघाडी घेता येईल, ज्याचा एकंदर निवडणुकीवर परिणाम चांगलाच होणार आहे. शेवटी काय तर सुधीर साळवींची ही नियुक्ती फक्त एक पदाची नियुक्ती नाहीये, तर ठाकरे गटाची बीएमसी निवडणुकीसाठीची मोठी तयारी आहे. गेल्या काही वर्षात पक्षाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागलाय, मग ती पक्षातील फूट असो, नेत्यांचा पक्षांतर असो किंवा निवडणुकीतील पराभव असो. उदाहरणार्थ परत राजन साळवी यांच्यासारख्या नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश केला, ज्यामुळे पक्षाला मोठा धक्का बसला होता. पण sudhir salvi यांच्या नियुक्तीने उद्धव ठाकरे यांनी पक्षाला नवं बळ देण्याचा प्रयत्न केला. लालबागचा गड जपताना पक्षाला मुंबईत आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करायचंय आणि यासाठी साळवी यांच्यासारखा लोकप्रिय आणि निष्ठावान चेहरा हा पक्षाचा एक ट्रम्प कार्ड ठरू शकतो. तुम्हाला ही नियुक्ती योग्य वाटते की अयोग्य हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.